Ladki Bahin योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार होईल. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत devendra fadnavis म्हणजेच देवाभाऊने लाडक्या बहिणींना दिलेला हा झटका. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात आमचं सरकार पुन्हा आल्यास आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये दर महिन्याला महिलांच्या खात्यात जमा करू असं आश्वासन देऊन महायुती सरकारनं राज्यभरातील महिला वर्गाला मोहात पाडलं. योजनेला आकर्षित होऊन महिलांनीही महायुतीला भरभरून मते दिली. विधानसभेत न भूतो न भविष्य तब्बल 230 जागांवर महायुतीने विजयाचा गुलाल उधळला आणि सरकार स्थापनही केलं. यात सिंहाचा वाटा राहिला तो लाडक्या बहिणींचा. मात्र आता सरकार येताच निकष हा गोंडस शब्द बाहेर काढून फडणवीसांनी महिलांना झटका दिलाय. त्यामुळे 2100 तर सोडाच, दर महिन्याला मिळणारे 1500 रुपयेच आता मिळायचे बंद होत आहेत की काय याची चिंता लाडक्या बहिणींना लागली आहे. लाडक्या बहिणींसाठी काय निकष असतील, कोणत्या महिलांचे पैसे बंद होऊ शकतात आणि सरकारनं महिलांना कसं गंडवलंय ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. आता सर्वात आधी पाहूयात की नेमकं घडलंय काय. तर कालच्या पत्रकार परिषदेत बोलताना devendra fadnavis यांना विचारण्यात आलं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार. यावर बोलताना फडणवीसांनी म्हटलं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहोत, तसंच महिलांना मिळणारा लाभ 2100 रुपये करणार आहोत. आता अर्थसंकल्पाच्या वेळी आम्ही त्याचा विचार करू. शेवटी आपली आर्थिक बाजू योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल. आम्ही जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार आहोत. ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील त्या आम्ही आधी करू. छाननीबद्दल बोलायचं झालं तर निकषाच्या आत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना निकषाच्या बाहेर राहूनही लाभ मिळतोय अशा तक्रारी आलेल्या आहेत, अशी माहिती फडणवीसांनी दिली. याबाबत त्यांनी उदाहरणं सुद्धा दिली आहेत. तुम्हाला कल्पना असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना चालू केली होती तेव्हा पहिल्यांदा मोठ्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळाला होता. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी स्वतः समोर येऊन आम्ही निकषात येत नाहीत असं सांगितलं. त्यानंतर ती योजना स्थिर झाली. अशाच पद्धतीनं लाडकी बहीण योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार होईल. या योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाहीये असं फडणवीसांनी स्पष्ट केले. फडणवीस यांच्या स्पष्टीकरणानंतर दोन गोष्टी क्लिअर झाल्यात. एक म्हणजे राज्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना आगामी अर्थसंकल्पनानंतरचा वाढीव पैशांचा लाभ म्हणजेच 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये हे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच मिळतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिला नियमात बसत नाहीत त्या महिलांची नावे रद्द केली जाण्याची शक्यता आहे. ज्या महिलांची नावे रद्द होतील त्यांना लाडक्या बहिणीचे मिळणारे पैसे बंद होतील. खरं तर निवडणुकीच्या तोंडावरच सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती.
त्यावेळी कोणतीही महिला सरकारवर नाराज होऊ नये यासाठी कोणतेही निकष तीव्रपणे लागू केलेले नव्हते. त्यामुळे सरसकट महिलांच्या बँक खात्यात पैसे मिळत गेले. जवळपास 2 कोटी महिलांना प्रत्येकी 7,500 रुपयांचा लाभ मिळाला. परंतु आचारसंहितेच्या काळात मतदारांवर थेट परिणाम करणाऱ्या योजनांची अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने राज्य सरकारला दिल्यानंतर ही योजना स्थगित करण्यात आली. मात्र आता निवडणुका संपल्यानंतर पुन्हा ही योजना सुरू करण्याचे सरकारने जाहीर केले. मात्र लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांनाच मिळावेत यावर सरकार भर देणार आहे. त्यासाठी या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल, ज्याच्या मदतीने खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. या प्रक्रियेद्वारे फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी केली जाईल. ज्या पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आता आपण पाहूयात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीत कोणकोणत्या बाबी तपासल्या जातील. तर यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांना आता वार्षिक उत्पन्नाचा दाखला दाखवावा लागू शकतो असं म्हटलं जाते. हे उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत असावं. दुसरी गोष्ट म्हणजे ITR. ज्या महिलांच्या घरातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल तर अशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होऊ शकतात. तिसरी बाब आहे ती म्हणजे सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चार चाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. चौथी गोष्ट आहे लँड ओनरशिप. म्हणजेच काय तर 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील, त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. आणि पाचवा नियम म्हणजे प्रत्येक कुटुंबात जास्तीत जास्त 2 महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. सरकार या पाचही नियमांची पुन्हा एकदा पडताळणी करेल आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच दर महिन्याला पैसे मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर राज्यातील लाडक्या बहिणींच्या एकगट्टा मतांच्या जोरावरच महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं. मात्र आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं बक्षीस देण्याऐवजी निकष लावून सरकारने फसवलं तर नाहीये ना, अशी भावना महिलांच्या मनात निर्माण झाली आहे. 2100 तर कधी मिळतील हे माहीत नाहीये, पण जे 1500 रुपये मिळत होते ते सुद्धा बंद होत आहेत की काय याची चिंता लाडक्या बहिणींना लागली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, महायुती सरकारनं निकषाच्या नावाखाली महिलांना गंडवलं आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत निकष आणि नियमात पात्र असणाऱ्या महिलांनाच पैसे मिळतील ही सरकारची भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.